जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. श्रोतेहो नमस्कार. नुकताच 1 मे या दिवशी आपण महाराष्ट्र दिन साजरा केला. आम्ही सुद्धा ज्येष्ठ नागरिक संघ सवंगडी यांच्या वतीनं हा दिवस खूप वेगळ्या पद्धतीने आणि खूप छान साजरा केला. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण त्याचा आनंद घेऊया. महाराष्ट्र दिन म्हटल्यावर महाराष्ट्र गीत हे आलंच, ऐकूया. पूर्वी दिवसाची सुरुवात भूपाळीनं व्हायची, म्हणून आजच्या या कार्यक्रमाचीही सुरुवात भूपाळीनं करूया.
श्याम सुंदरा श्रीधरा अरुणोदय झाला, उठी लवकरी वनमाळी वनमाळी, उठी लवकरी वनमाळी, उदया चरणी मित्र आला.
घराघरात जात्यावर ताजं पीठ दळलं जायचं आणि ते कष्ट विसरण्यासाठी आणि मन रमावं म्हणून ओवी गायली जायची.
आठवते ग माहेरचे अंगण, दळता दळता आठवते ग माहेरचे अंगण, आईचे ती माया ग वडिलांचे कोंदण, आईची ती माया ग वडिलांचे कोंदण, नवरीच्या बापाला धन्य तुझी रे छाती, नवरीच्या बापा धन्य तुझी रे छाती, अशी लाडाची मैना दिली परक्याच्या हाती.
अंगणात सडा रांगोळी घातली जायची, त्याचंही गाणं.
वाकुनी टाक सडा गुलाबे जरा, वाकुनी टाक सडा, अंगणामध्ये काळी रांगोळी, अंगणामध्ये काळी रांगोळी, हातात हिरवा चुडा गरा दे जरा, वाकुनी टाक सडा.
भजन पूजन ही तर आपली खरी संस्कृती. ऐकूया रामाचं भजन आणि मारुतीचं भजन आणि पैल तोगे काऊ कोकत आहे.
दर्शन पाके हे अवतारी, धनी हुए हैं नैन पूजा, जीवन नैया तुमने तारी. मंगल भवन अमंगल हार, मंगल भवन अमंगल हार. निर्धन का तुम हो राघव, तुम ही रामायण हो राघव, सब दुख हरना अवध बिहार. मंगल भवन अमंगल हारी, मंगल भवन अमंगल हारी.
जगतात राम नाम हे प्राण तयास, तारण काही जगतात. धन्य महाबली तत्व हे प्रभू, मोल सातही हृदयात. तन मन अर्पून सदैव जपतो राम प्रभूच्या सेवेत, घेऊन चिपळ्या हातात.
संत मंडळींनी मानवी स्वभावातले दोष ओळखून ते दोष बाजूला सारण्यासाठी भारूड या प्रकाराची निर्मिती केली आणि त्यातून आपल्याला योग्य ते मार्गदर्शन केलं. ऐकूया.
अरे, तो सूर्य नव्ह रे. अरे, ज्ञानाचा सूर्य उगवला रे आणि बोधाचं किरण आपण जनतेला पोहोचूया. हे सूर्य उगवला, प्रकाश पडाला, आडवा डोंगर, आडवा डोंगर, हसे आला माझा नमस्कार. आडवा डोंगर हसे आला माझा नमस्कार.
काय झालं तुम्हाला?
विंचू चावला, काय मी करू? विंचू चावला, कुणाला सांगू? विंचू चावला, बया, बया, बया. अरे देवा रे देवा. विंचू चावला रे, विंचू चावला रे, विंचू चावला. हो.
चल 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 चल. उठ उठ उठ. अगं, मी चालले मैदानात मारायला, येतेस? बघ बघ बघ, ते बघ पंढरपूर आलया. ते बघ चंद्रभागेचा तीर दिसायला लागला. त्या वारकऱ्यांच्या दिंड्या पताका दिसायला लागल्या आणि त्या विठ्ठलाचं सावळं रूप मला दिसायला लागलं. त्या सकल संतांचं दर्शन मला झालं. हा, फक्त तुलाच झालं, मला नाही झालं. या या शेजारणीनं, या शेजारणीनं दोन नाही केलं ग.
बया मी मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया. या या शेजारीनं, हो या या शेजारीनं बरं नाही केलं ग बया, मी मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया. या या पंढरपुरामध्ये तुळशीच्या बागा.
घागर घेऊन घागर घेऊन निघाली पाण्या गाण्या गवळण आणि तक्रार करण्याही. ऐकूया.
घागर घेऊन घागर घेऊन निघाली पाण्या गवळणा, घागर घेऊन घागर घेऊन घागर घेऊन निघाली पाण्या गवळणा.
गवळ्याची मी राधा भोळी बाबळी, गवळ्याची मी राधा भोळी बाबळी, भान हरपले तुझ्या नादा लागुनी, भान हरपले तुझ्या नादा लागुनी. दास म्हणतो कलियुगे तू घेतलास अवतार, दास म्हणतो कलियुगे तू घेतलास अवतार, कळेना तुला मी सासूरवासीन, कळेना तुला मी सासूरवासीन.
महाराष्ट्राचा लोकप्रिय सार्वजनिक सण म्हणजे गणेशोत्सव आणि क्रीडा प्रकार म्हणजे लेझिम. या दोन्हीची एकत्रित मजा घेऊया आणि लेझिम खेळत गणपती बाप्पांचं आगमन करून घेऊया.
पूर्वी बायका चूल आणि मूल यातच गुंतलेल्या असायच्या आणि त्यांना छोट्या मोठ्या वस्तूंबरोबरच मानसिक आधार आणि औषधोपचार किरकोळ देणारी एक मैत्रीण होती. पाहूया आणि त्या मैत्रिणीची भेट घेऊया. महाराष्ट्र म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा पराक्रम, त्यांनी जिंकलेले किल्ले आणि या सगळ्या त्यांच्या पराक्रमाची गौरवगाथा पोवाड्यातून गायली जायची. ऐकूया एक पोवाडा.
भाबडती आजही दूर दूर हे सिंधुदुर्ग, रायगड उंच डोकावत, छत्रपतींचा राज्याभिषेक, धन्य धन्य तो क्षण, गड किल्ले म्हणती शिवराया, तुझे शौर्य अखंड राहो.
असाच मराठमोळा लोकप्रिय गीत प्रकार म्हणजे लोकगीत आणि तसाच ठसकेबाज लावणी. दोन्ही प्रकार थोडेसे मोकळे ढाकळे आणि कदाचित थोडेसे चावट म्हणावेत असे.
काहीतरी बाई घडले खरं, फना कृपा करू पडले खरं, मरवड माझी बसावी जशी तसाच बिलकुल बसतोय ग. काहीतरी.
घोटाळा दिसतोय ग. प्रेमाचा फासा टाकून असा आपला साहा केलस कसा. प्रेमाचा फासा टाकून असा आपला साहा केलस कसा. नव्हती तनोरा भुललाय पुरा, जाळ्यात मासा फसतोय ग, काहीतरी घोटाळा दिसतोय ग.
कुठून अचानक आला काना, आ जळी वाकून मी गट भरताना, कुठून अचानक आला काना, गुपचूप येऊन पाठी मागून, गुपचूप येऊन पाठी मागून माझी वेणी ओढली, बाई माझी करंगळी मोडली, अन बाई माझी करंगळी मोडली, अहो बाई माझी करंगळी मोडली. ऐन दुपारी.
असाच मनाला भुरळ घालणारा पण सोज्वळ गीतप्रकार म्हणजे नाट्यसंगीत, शास्त्रशुद्ध आणि अभ्यासपूर्ण.
जय गंगे भागीरथी, जय गंगे भागीरथी, जय गंगे भागीरथी, हर गंगे भागीरथी, हर गंगे भागीरथी. चिदानंद शिव सुंदरतेची, चिदानंद शिव सुंदरतेची, पावनतेची तू मूर्ती, पावनतेची तू मूर्ती. जय गंगे भागीरथी, जय गंगे भागीरथी.
महाराष्ट्राचा आणखीन एक सांस्कृतिक ठेवा म्हणजे कोळी गीत. कोळी बांधवांचा लग्न समारंभ अनुभवणं म्हणजे एक धमाल सोहळा अनुभवणं.
महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी लग्नानंतर देवीचा गोंधळ घालण्याची प्रथा आहे. आज वासुदेवाचा गोंधळ घालूया, म्हणजे ऐकूया आणि कामक्रोधाचा बकरा मारूया. प्रभात समयी भूपाळी गाऊन सुरू केलेली ही महाराष्ट्र दिनाची गाथा शुभं करोती ह्या सायं प्रार्थनेने सुफळ संपूर्ण करूया.